तर मित्रांनो इकडं चालू आहे आता आमची निंबू सरबत पार्टी. आता इकडं आमचे निंबू झाले आता पिरणं. अं, हे आमचं निंबू कापाचं अवजार पाहू शकता, एवढं मोठं अं, आम्ही ॲमेझॉनहून बोलावलं याले. अं, नाही निदान पाचशे रुपये किंमत असेल ना रे याची.
कुछ भी कुछ भी.
एवढ्या अवजाराची पाचशे रुपये किंमत आहे. अं, साखर आणली अर्धा किलो. गिलास काही भेटले नाही दुकानामध्ये, तर घरूनच आणली गिलास. आणि हे आहे बाटला, यायला कापतो आता पुन्हा अर्ध्यातून. झाले याचे दोन गिलास. हे इकडं काही मंडळी आहे ना आमची, बसून दाखव रे ते पुरी मंडळी दाखव ते. आता झालं निंब गिंब पिरणं झाले आमचे. आता थंड पाणी घेऊन टाकलं. थंड पाणी नव्हते आमच्याकडं, मग पाहिली इकडून तिकडून फ्रीजवाले, त्याला मागितलं पाणी, आता आणलं. तर आता झाले आमचे तर पूर्ण निंबू पिरणं आमचे, म्हणजे साहिल भाऊनच पिरले ते बंदे. तर आमचा साहिल भाऊ आचारीच आहे तो, एकदम खतरनाक.
क्या बात है.
बिर्याणीसाठी बहुत फेमस आहे तो. बिर्याणी गिर्याणी त्याची हातची खान तर झालं एकदमच खतरनाक बनवते तो. तर आता साखर टाकताय ते, दाखव रे, दाखव जवळून दाखव. साहिल भाऊची विधी निंबू सरबताची.
टाक रे गौरव, साखर टाक बर.
असं आता टाकली आम्ही अर्धा किलो साखर, अं, गंजभर पाणी. तेवढे निंब ते तिकडे दाखव रे, त्याची पूर्ण कापकूप निंबू दाखवते तेवढी निंबू कापले. आता बे-
वांगी भातभरच आहे.
आता चालू आहे निंबू मिळ निंबू पाणी मिळवणं पूर्ण.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हे हे तिघे तिकडे बसून होते आपले चुपचाप, काही करत नव्हते, काम कामही नाही, चुपचाप बसून होते आपले. म्हणजे आहे तर त्याला पाणी प्यायचं होतं, निंबू सरबत पाणी प्यायचं होतं, त्याला बोलावली इकडे. आता कामी लावतो त्याला, या वेळेला त्याला मिळवा ते बरोबर मिळवा त्याला.
काम का ना काच का दुश्मन अनाज का.
हा तेव्हा साहिल भाऊच्या मनी एकदम खतरनाक.
झालं ना चालू?
असं असं तर आता चालू आहे पूर्ण निंबू सरबत मिळवणं साहिल भाऊच्या हातून.
तर मित्रांनो आता आमचं झालं आहे मिक्स. टेस्ट करण्यासाठी आम्ही आकाश सलाम यांच्याकडे, आमचे म्हणजे ते काका त्यांच्याकडे देणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
द्या ना, आपण आता तयारच राहतो टेस्ट करायसाठी कधी बी.
का बरं काका, गोड झालं, खारट, तिखट, मीठ काही लागते का ते त्याच्यात?
अद्भुत. मला आता असं वाटलं मी आता स्वर्गात गेलतो का का सरबत पिल्यावर. एकदम अद्भुत. हा हा एकदम खतरनाक. अरे बापरे.
का बरं धरून टेस्ट जरा मागे द्या ना जरा काकाकडं. काहून अशी करतात तुम्ही
चला घ्या गारा
बापरे, का मस्त टेस्ट आलेली आहे. आता मी तर एक बाटल पिऊनच घेतो म्हणतो.
बटर
चाकू छुरा. आता करतो या बाटलीचा मर्डर.
जन्नत? बघा
झाले आमचे दोन गिलास तयार.
वाह क्या बात है.
झाले दोन गिलास तयार. भरा रे.
ठीक ठाक करत आहे.
आता दुसऱ्या बाट बाटलीचा मर्डर चालू आहे आता. झाला हेकडा वाकडा मर्डर झाला पण बाटली तयार. झाले आमचे दोन गिलास तयार. पुन्हा चार झाले.
लागन ते तर सात जण आहे.
तर आता चालू आहे निंबू सरबताचा वाटप. कंटोर बी बी पी एल वाटप.
आणि मग गेलं ते
नाही.
देऊन दे इकडं तिकडं, पहिले तिकडं देऊन दे, नाही तर नाव नाही इकडं घेऊन घे ना. तेव्हा करणेवाल्यालाच भेटायचा नाही सरबत.
लाकडी काय बघ चौघ चौघ चार लाख आहे.
या.
डॉलीबाईची डॉलीबाईची फॅशन मारू का काका? तिकडे घे, गंजात घे, पुसून टाकते पैसे काय
टाक बे बंदा गिलास भर माया.
थांब ना पहिले याच्यात डॉलीबाईची स्टाईल मारू.
इकडं काय इकडं डॉलीबाईची टेक्निक करतो म्हणते, पण त्याला काही जमलं नाही बरोबर. दिला आता आमच्या कॅमेरा म्हणले सरबत. झालं.
काली भासत आहे तुम्ही सांडून राहिला का फुकट आहे लागा.
अद्भुत अद्भुत एकदम अद्भुत.
साखर माग आहे ना.
टाकत कोण आहे?
कुठं अर्धी
गा रे एक बार.
अगं होय, चेस करायचं राहिलं ना. थांबा थांबा, डबल डबल.
टाकून दे, थोडं थोडं टाकून दे, मग टेस्ट करायचं.
कॅमेऱ्यात आला का नाही?
तुले कॅमेरा म्हणले.
ठेव.
हां, झालं ना? घेऊन घे पिऊन आता घे.
मोठे ग्लास.
झालं,
थांबले का? चाय पत्ती साखर.
घे.
हम्म.
दे. आहे का?
हम्म. ते हंडी लागलं.
चल ये बात अभी झोकनो रे. आहाहाहा. एकदम कसा डोकं कसं तडतड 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 करू राहिलं रे आता.
एक घोट घेतला की डोकं कसं ताड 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 धाड ताड धाड.
पातक.
यस.
तर आता झालं आमचं आता निंबू पेन खतम. व्हिडिओ बी करतो आता इथून खतम. तर चला मग.